श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami चॅनलमध्ये. आज आहे महाशिवरात्री, त्यामुळे महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या दिवशी शिवतत्व हे ब्रह्मांडामध्ये खूप जास्त जागृत झालेलं असते, त्यामुळे आपल्याच्याने जमेल तेवढी आणि जमेल तशी आपण शिव उपासना ही नक्की करायला हवी. आजचा दिवस असाच हा घालवायचा नाही आपल्याला, आपण जेवढा आपल्याच्याने शक्य होईल तेवढी आपल्याला शिव उपासना करायची आहे. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे आणि जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर ती तुम्हाला आजच्या दिवशीच करायची आहे. म्हणजे तुम्ही दिवसभरात ती कधी करू शकता आणि तुम्ही जो उपाय जो करायचा आहे तो जर तुम्ही प्रदोष काळात केला तर अतिशय उत्तम. तसं तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, परंतु प्रदोष काळात जर केला, संध्याकाळच्या वेळेस जर तुम्ही तो केला तर अतिशय उत्तम. कारण की महादेवांचा प्रदोष काळात पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणी कोणी चार प्रहर पूजा देखील करते आणि जागरण देखील करतात. तर आजच्या दिवशी शिवतत्व हे ब्रह्मांडामध्ये खूप जागृत झालेलं असते, त्यामुळे महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत शुभ आणि गंगेच्या पाण्याइतका पवित्र दिवस हा आहे. तर आम्ही जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो असा आहे की तुम्ही जर मंदिरात जर जाऊन केला तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही घरी देखील करू शकता. आजकाल मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये बसूसुद्धा देत नाहीत की म्हणजे दर्शन झाले की लगेचच तिथून जायला सांगतात. त्यामुळे आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप जास्ती गर्दी असेल, परंतु छोट्या मंदिरामध्ये जर तुम्ही जाऊ शकत असेल, जवळचा तुमच्या घराच्या जवळ कुठे मंदिर असेल तिथे जर का बसण्याची सोय असेल तर तुम्ही तिथे जाऊन की सेवा केली तरी सुद्धा चालते. तर हा उपाय आपल्याला यासाठी करायचा आहे की बरेच ठिकाणी म्हणजे सगळ्यांचेच मुलं हे सारखेच असतात जवळपास, ते हट्टी असतात, चिडचिडे असतात, कारण की मुलांचं वय हे कमी असते, त्यांना कळत नाही की जगराहाटी काय असते, अजून त्यांचं वय कमी असते, त्यामुळे त्यांना जगण्यातले नियम माहीत नसतात, त्यामुळे ते हट्टी असतात, चिडचिड असतात, आईवडिलांचं ऐकत नाही. तर सगळ्याच घरामध्ये थोडाफार प्रमाणात हा प्रॉब्लेम असतो. तर हा उपाय जर तुम्ही केला तर त्यांची चिडचिड कमी होईल, त्यांचा हट्टीपणा कमी होईल आणि त्यांचा अभ्यासामध्ये मन लागेल, त्यांचे एकाग्रता वाढेल आणि आईवडिलांचं ते मुख्यतः ऐकायला लागतील. तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय केला तर खूपच चांगलं, किंवा घरात आजी आजोबा असतील ते सुद्धा हा उपाय करू शकतात, बहीण भावासाठी हा उपाय करू शकतात. म्हणजे ही सेवा तुम्ही महाशिवरात्रीच्याच दिवशी करायची आहे. तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ, प्रदोष काळात केली तर अतिशय उत्तम, कारण की शिवपूजा, शिव आराधना ही प्रदोष काळात करण्यालाच खूप जास्त महत्त्व आहे. ही सेवा ज्यांना मासिक धर्म आहे त्या ही सेवा करू शकणार नाहीत आणि ज्यांना काही दुसऱ्या अडचणी आहेत ते देखील ही सेवा करणार नाही. प्रेग्नेंट महिला ही सेवा करू शकतात, म्हणजे अजून मोठा मुलगा मुलगी आहे आणि त्या प्रेग्नेंट आहे दुसऱ्या वेळेस त्या ही सेवा करू शकतात, त्यांना काही हरकत नाही. तर सेवा अशी करायची आहे की एक ग्लास घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही महादेवाच्या मंदिरात जेव्हा जाल, शक्यतो तुम्ही म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्येच जाऊन करा, पण तुमच्याच्यानं जर का समजा शक्यच नसेल तर तुम्ही घरी देखील करू शकता. परंतु तुम्ही महादेवाच्या मंदिरात जर जात असाल तर सर्व सामान आपलं जे पूजेचं असते, पूजेची थाळी आपण ती घेऊन जायची आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू न्यायचं नाही, त्याच्यामध्ये भस्म, गुलाल आणि महादेवांना अर्पण करण्यासाठी चंदन देखील तुम्ही नेऊ शकता. बेलपत्र, दवणा जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही दवणा देखील नेऊ शकता. शमीपत्र जर तुम्हाला मिळालं तर शमीपत्र हे नक्की तुम्ही महादेवाच्या पूजेमध्ये घेऊन जा. आणि अजून जो काही प्रसाद असतो म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी कोणी साखर शेंगदाण्याचा वाटप करतात तसा प्रसाद तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा खडी साखर असेल ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. जे उपवासाला पदार्थ चालतात, फळं वगैरे तुम्ही पूजेच्या ताटामध्ये तुम्ही घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही पाणीसुद्धा न्याल अभिषेक करण्यासाठी, परंतु दुसरा एक ग्लास भरून आपल्याला वेगळा असं पाणी न्यायचं आहे. आणि तो ग्लासभर पाणी तिथे नेल्याच्या नंतर तुमची पूजा झाल्याच्या नंतर एका साईडला मंदिरामध्ये बसायचं आहे आणि तो ग्लास असा हातामध्ये धरायचा आणि त्याच्यावरती असा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला शिव गायत्री मंत्र बोलायचा आहे. तुम्ही रुद्र गायत्री मंत्र देखील याला म्हणू शकतात. तर शिव गायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला बोलायचा आहे. तुम्ही एक तास मंत्र हा बोलायचा आहे. तुमच्याच्याने जर शक्य नाही झालं तर तुम्ही 108 वेळा देखील हा मंत्र बोलू शकता किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही 11 वेळा 21 वेळा देखील तुम्ही हा मंत्र बोलू शकता. तर तो शिव गायत्री मंत्र मी तुम्हाला सांगते. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् या मंत्राचं तुम्हाला मंदिरात गेल्याच्या नंतर पठण करायचं आहे. तुम्ही जर का एक तास हे करू शकत असाल पाण्यावरती असा हात ठेवून तर खूपच चांगलं, किंवा तुम्ही 108 वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल, किंवा नाही शक्य झालं तर 11 वेळेस किंवा 21 वेळा तुम्ही म्हणा हा मंत्र. तुमच्याकडून मंदिरामध्ये जर जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता. पण म्हणजे महत्त्वाचं असंच आहे की तुम्ही मंदिरामध्ये जर जाऊन केलं तर अतिशय उत्तम आणि याचं फळ 1000 पटीने जास्त वाढते. तर मंदिरामध्ये हा मंत्र तुम्ही म्हटल्याच्या नंतर तुम्ही ग्लास नेऊ शकता किंवा एखादं फुलपात्र नेऊ शकता, वाटी नेऊ शकता. काय जे तुम्ही नेलं पाणी भरून त्याच्यावरती हा रुद्र गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. परत मंत्र मी एकदा सांगते. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. शक्य झाल्यास तर तुम्ही एक तास नक्की करा, पण तुमच्या ह्याच्याने जर का एक तास शक्य नाही झालं तर तुम्ही 108 वेळा एक माळ देखील तुम्ही म्हणू शकता. हात ठेवून पाण्यावरती असं ते बोलायचं आहे. तर हे पाणी अतिशय अमृतासमान तयार होते. तर ते झाल्याच्या नंतर तुम्ही घरी यायचं आहे आणि जे काही तुम्ही नेलं असेल जे भांडं ते तुम्ही झाकून आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि ते रात्रभर तसंच तिथे ठेवायचं आहे. कारण शिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात सक्रिय झालेलं असते, जागृत झालेलं असते. ते पाणी देवघरामध्ये आपल्याला तसंच ठेवायचं आहे. खूप जण चार प्रहर पूजा करतात महाशिवरात्रीच्या जागरणाला, त्यामुळेच जास्त महत्त्व आहे. शिवरात्रीचं आपल्याला हजारो पटीने फळ मिळते, त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करणाऱ्या देखील खूप महत्त्व आहे. अनेक ठिकाणी मंदिरामध्ये किंवा जे काही धार्मिक म्हणजे जो काही बायकांचा देखील ग्रुप असतो मंदिरामध्ये तिथे महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण, कीर्तन, भजन हे होत असते. तर हे झालं आणि घरी आल्याच्यानंतर तुम्ही ते देवाऱ्यामध्ये झाकून ठेवलं पाणी, तर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मुलांना सुट्टी असेल किंवा नसेल तर तुम्ही सकाळीच त्यांना ते प्यायला द्यायचं आहे. तर हे पाणी याच्यासाठी आपल्याला मुलांना प्यायचं आहे, प्यायला द्यायचं आहे, ते देखील मी तुम्हाला सांगते. जर मुलं खूप हट्टी असतील, ऐकत नसतील, म्हणजे खूप ठिकाणी असं होते की मुलं ऐकत नाहीत, त्यांची बुद्धिमत्ता चांगली असते पण ते अभ्यास करत नाही. तर आपल्याला असं वाटतं की मुलांनी आपलं ऐकावं, अभ्यास करावं, त्यांचं लाईफ चांगलं व्हावं, तर हे पाणी तुम्ही त्यांना नक्की प्यायला द्या. मग जगातले सगळेच मुलं हे हट्टी असतात, वेगवेगळ्या प्रमाणामध्ये हट्टी असतात, त्यांचा हट्ट चालू असतो. तर मुलांनी चांगलं व्हावं, बनावं, हुशार बनावं, तर त्यासाठी तुम्ही त्यांची एकाग्रता देखील या सेवेने वाढेल. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करा आणि त्यांना उद्या म्हणजे पाणी प्यायला द्या. तर यासाठीच आपल्याला हे करायचं आहे की मुलं हट्टी बनणार नाही, त्यांची एकाग्रता वाढेल, अभ्यासामध्ये ते हुशार बनतील. तर हा उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. तर हा उपाय कुणी करायचा आहे, तर आईनेच मुलांसाठी करायचा आहे का नाही, तर वडील देखील मुलांच्यासाठी करू शकतात, बहीण ही भावासाठी करू शकते किंवा घरामध्ये आजी आजोबा असतील ते देखील करू शकतात. असं काहीही हरकत नाही. कुणी देखील हा उपाय केला, ते पाणी नेऊन तिथे मंत्र बोलला, ज्यांना आजी आजोबा असतील त्यांच्याकडे जर का वेळ असेल समजा, तर ते देखील मंदिरामध्ये जाऊन ते पाणी त्याच्यावरती हात ठेवून ते रुद्र गायत्री मंत्र बोलायचं आहे आणि ते तर आपल्या घरच्या देवाऱ्यामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी आपण ते पाणी मुलांना प्यायला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा. तर तुम्ही जेव्हा ही सेवा तुमची चालू असेल तेव्हा तुमच्या मनामध्ये अतिशय पॉझिटिव्हिटी आणि पॉझिटिव्ह विचार असले पाहिजे. म्हणजे असं नाही की काय करावं बाई, हा मुलगा ऐकतच नाही किंवा ही मुलगी ऐकतच नाही, असंच होते तसंच होते, घरामध्ये असंच आहे तसंच आहे, माझं हेच दुःख आहे, असं काही काही मनामध्ये आणायचं नाही. अतिशय पॉझिटिव्ह भावनेने आपल्याला हे करायचं आहे की माझा मुलगा मुलगी ही खूप छान आहे, देवाने मला जगामधले सगळ्यात सुंदर छान मुले दिली आहेत, ते माझं नक्की ऐकणार, ते अभ्यासामध्ये हुशार होणार, त्यांची एकाग्रता वाढणार. ह्या सर्व पॉझिटिव्ह विचारांनिशी आपल्याला ते मंत्र बोलायचे आहेत. रुद्र गायत्री मंत्र बोलायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा एक माळ किंवा जमलंच तर तुम्ही 1 तास जर केलं तर अतिशय उत्तम. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच अजून एक आहे की आपल्याला जर का घरावरती असं वाटत असेल की आपल्याला नजरदोष झाला आहे, नजरबाधा झाली आहे, म्हणजे असं कुणाकुणाच्या बाबतीत होते, तर आपल्याला घरावरती आणि घरावरती आपल्याला उतरून टाकायचे आहेत काळे तीळ. तर घरामध्ये कुणी आजारी असेल किंवा घराला नजरबाधा झाली असेल तर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर मुलांवर देखील तुम्ही म्हणजे हे उतरून टाकायचं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता आणि जमेल तर तुम्हाला रात्री हा केला तर अतिशय उत्तम. तर प्रदोषकाळ झाल्याच्या नंतर तुम्ही हे करायचं आहे. तर तुम्ही काळे तीळ घ्यायचे आहे आणि महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही पाणी न्याल तेव्हा तुम्ही आठवणीने पूजेमध्ये पाण्यामध्ये त्या काळे तीळ टाकायचे आहे आणि काळा तिळाचा अभिषेक, पाणी आणि काळ्या तिळाचा अभिषेक महादेवांना महाशिवरात्रीच्या म्हणजे आजच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्ही काळे तीळ घ्यायचे आहे मुठभर हातामध्ये आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत असं तुम्ही ते काळे तीळ हे घरावरती उतरवायचे आहे. त्यानंतर तुम्ही मुलांना देखील उतरवायचे आहे. तर एक मुठीमध्ये तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे, म्हणजे एक मुठभर थोडेसेच, अगदी थोडेसेच घ्यायचे आहे. तर तुमचा मुलगा मुलगी जे काही असेल तुम्हाला त्यांच्यावरून ते उतरून टाकायचे. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपला मुलगा मुलगी ही प्रत्येक संकटापासून, प्रत्येक निगेटिव्हिटीपासून दूर राहावं, तर तुम्ही हे काळे तीळ त्यांच्यावरती आज महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळी तुम्ही ते उतरून टाका. म्हणजे तुम्ही दिवसभरात ते कधीही उतरून टाकू शकता. तर तुम्हाला 7 वेळेस उतरवताना ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. तर तुमचा हात वरती जाईल तेव्हा तुम्हाला थांबायचं आहे, खाली येताना तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. आपण याला उतारा म्हणतो. तर म्हणजे वरतून खाली येताना तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. खाली असं मूठ खाली आल्याच्या नंतर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. असं तुम्हाला 7 वेळेस ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि 7 वेळेस ते उतरवायचं आहे आणि तुम्हाला ते काळे तीळ हे डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर हातपाय धुवायचे आहे स्वच्छ आणि नंतरच आपल्या कामाला लागायचं आहे. तर घरावरतून उतरवताना देखील तुम्हाला असंच करायचं आहे, ओम नमः शिवाय म्हणायचं आहे 7 वेळेस आणि घरावरती उतरून टाकायचं आहे. तर या प्रकारे तुम्ही उतारा करू शकता. जर तुम्हाला 2 मुलांवरती उतारा म्हणजे मुलगा मुलगी तुमच्याकडे आहेत त्यांच्यावर जर तुम्हाला उतारा करायचा असेल तर एक मूठ तीळ हे दोन्ही मुलांच्यासाठी चालणार नाही. तर तुम्हाला प्रत्येक मुलासाठी वेगवेगळ्या मुठीमध्ये तीळ घ्यायचे आहे आणि दोघा मुलांना वेगवेगळा उतारा करायचा आहे आणि ते तीळ डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला यासाठी करायचा आहे, काही नजरदोष असेल, घरामध्ये कुणी आजारी असेल, म्हणजे काही जरी केलं तरी काही अडचणी येत असतील, म्हणजे अडचणीही चालूच असतील, तर यासाठी तुम्हाला हा उतारा करायचा आहे. म्हणजे असं आपण घर जेव्हा घेतो तर आपल्याला माहीत असते की आपण किती कष्ट करतो घर घेण्यासाठी किंवा घर घेतल्याच्या नंतर सुद्धा आपले किती कष्टानं आपण सगळ्या गोष्टी करत असतो, संसार आपला चालवत असतो. तर त्यामुळे देखील त्यासाठी देखील तुम्ही हा उतारा करून टाकू शकता. हा एकदम अतिशय प्रभावी उपाय आहे. तर या म्हणजे तर तुम्ही आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी या 2 सेवा किंवा तुम्ही उपाय देखील म्हणू शकता, सेवा म्हणू शकता. तर आजच्या दिवशी तुम्ही हे 2 उपाय सेवा तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही म्हणू शकता, तर नक्की करा. आणि आजच्या दिवशी तुमच्याच्याने शक्य तेवढी तुम्ही शिव उपासना ही करण्याचा प्रयत्न करा, कारण की महादेव हे देवाधिदेव आहेत आणि ज्यांच्यावरती त्यांची कृपादृष्टी राहते तो व्यक्ती त्याला या जीवनामध्ये या जगामध्ये कशाचीही कमतरता पडत नाहीत. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी शिव उपासनेमध्ये पूर्ण दिवस हा आजचा तुम्ही शिव उपासनेमध्ये नक्की घाला आणि शिवतत्व हे स्वतःमध्ये शिवतत्व हे थोडंसं अंगीकारण्याचा प्रयत्न करा. तर त्याच्या आजच्या दिवशी मी तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.